शॉर्पनर अजून अलग अलग.
ठीक आहे, इकडे काही शॉपनर आहे.
नाही, त्या दिवशी घेतले ते आपण पेन वगैरे. हा शॉर्पनर असेल ना काय? हा हा शॉर्पनरच आहे. हे सगळे किती वाले माहिती का? हे ट्वेंटी वाले ते टेन वाले. एक्झिबिशन मध्ये ना बरंच. हे कोणचं आहे?
ते तू कुठला पापड खातो का?
बघ ना, सांग तू पण कुठलं घ्यायचं.
तुला जे आवडेल ते.
हिंग बघ कसं आहे. जाम सुकवले त्यांनी बघ ना.
मिरची असेल.
ही इथं मिरची.
नवऱ्याच्या आवडीचं काय बनवते?
नवऱ्याच्या आवडीचं रोजच बनवते, आज पण बनवते ना. थांबा एक मिनिट, मला मसाला काढू दे. आपला मसाला संपलाय ना, डब्यात काढायचा आहे. आता सध्यासाठी घेते काढून, उद्या काढून. हा आपला आहे स्पेशलवाला आगरी मसाला. तर आता आपली झालेली आहे गुड मॉर्निंग आणि घरातली मला वाटते ऑलमोस्ट कामं झाली, फक्त मला झाडू लादी करायची आहे, तर ती आता मी पटापट करून घेते. आणि आता जाऊया आपण किचनमध्ये. तर मला सकाळी सकाळी माझं काय रुटीन असेल तुम्हाला मी दाखवतेच, पण आज एकदम शॉर्टकटवाला रुटीन दाखवते, जसं की मी आता काय बनवायला चालले. तर चलो किचनमध्ये. तर आज मी तुम्हाला बनवून दाखवते मस्त असं काय, बघा तुम्ही. आता आपण चाललो किचनमध्ये आणि किचनमध्ये आज मी काय बनवते तुम्हाला दाखवते. जसं तुम्हाला माहिती आहे की काल मी छोले टाकलेले भिजायला, तर छोलेची भाजी बनवते आता. तर छोलेच्या भाजीसाठी मी काय केलं तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते. आणि छोले कुकरमध्ये करणार आहे. हो, डाळ भरून घेतली गरम गरम. छोले आहेत हे. आता छोलेची मी आपण भाजी करून घेतोय. आता छोलेची भाजी बोलल्यावरती मी याच्यामध्ये असं शॉर्टकट मसाले टाकले सगळे. बघा, दही घेतले आणि दहीमध्ये मी सर्व लाल मसाला, थोडासा शाही पनीर मसाला, एव्हरेस्टचा दही आणि मीठ, हळद आणि बस एवढंच टाकले. तुम्ही हवा त्याच्यामध्ये अजून काय काय ॲड करू शकता. कांदा घेतला एक आणि कुकरमध्ये करतोय आपण, त्याच्यात आपण राई टाकून दिली तेलात. आता मी याच्यामध्ये ॲड करते कांदा, म्हणजे खूप पटकन होतं असं करून ठेवल्यावर. आता मी याच्यामध्ये ना हिरवी मिरचीची पेस्ट आणि अद्रकची पेस्ट टाकले, अद्रक लसूणची. आता मी हा मसाला याच्यामध्ये ॲड करते. मसाले ना एकदम एक नंबर टेस्ट येणार आहे. पाणी टाकून घेणार आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी छोले पण ॲड केले आहे बघा. आता याला ना एक आपण तीन सिटी काढून घ्यायची. मीठ वगैरे सगळं टाकलं तुम्ही बघा, हे दहीमुळे आले, तेल कमी टाकलेलं मी, दहीचा असा एक तेलकटपणा आलाय. तर आता आपण कुकर लावूया आणि भेटूया नंतर. तर आता मी घेतलं जेवायला, रित्वीला भरवलं, विक्रांतला जेवण दिलं आणि मी आता खाते श्रीखंड, पुरी आणि छोले आणि हा राईस आहे, रात्रीचा राईस आहे. त्याला आता मी जेवण घेते आणि मग पटापट सगळी कामं करून घेते. तुला ये जा करते, चप्पल घालते, हा जरा पण नाही नीट झोपली, एक तास झोपली असेल. आता आमच्या इथं ना दरवाजाचं काम चालू आहे घरामध्ये, कारण की बाथरूमचा दरवाजा ना आमचा तुटला आहे, त्याच्यामुळे मग ते अंकलला झालं दरवाजा बनवायला. तर पप्पा आणि ते अंकल मिळून दरवाजा लावचं काम करतायत. आणि रित्वीचं काय चाललंय काय माहिती, चप्पल घेऊन नुसतं निघलेलीच असते कधी पण. बघ चला फिरायला जायचं, जायचं का? हा ऊन आहे बघ, ऊन बघ किती आहे बघ, काय दिसतंय का ऊन बघ.
चल जाऊया. हम्म थांब जरा, चल जाऊया बोलल्यावरती. झाला ना आता का थोडंच आहे? झाला? किती टाइम लागल?
हा, टाइम नाही, हे लावले ते ना.
हम्म अर्धा एक तास जाईलच. चल. चला, मी झोपेतून उठली आणि रित्वी पण उठली. आणि रित्वीचं ना सकाळपासून चालू होतं की ना बाहेर चल बाहेर चल, चप्पल घाल मला घेऊन चल. नुसती याची चप्पल घेऊन बोलते चल घेऊन चल घेऊन चल. बोललं ठीक आहे. मग आता तयारी करते आणि कपडे चेंज करते आणि तिला आता घेऊन जाते. आता मी इथे लावले बीबी क्रीम. काय झालं? बीबी क्रीम लावले कारण की सकाळपासून नाही, काल पण आम्हाला जायचं होतं बाहेर हिला घेऊन फिरायला. ये तू ये, बरं ठीक आहे. काल पण जायचं होतं रित्वीला घेऊन फिरायला, पण काल एवढा पाऊस आला की राहून गेलं ते सगळं. मग बोलली चला ठीक आहे, मग आज हिला घेऊन जाऊ. आता झोपेतनं तर उठलोय, काय जाऊ. हे बघा जाते अशी चॉकलेट घेते आणि दाताने फोडते, नाही तर तिच्या हाताने फोडते, है ना. जा मम्मा ड्रेस घालून येते लगेच, मग आपण जाऊ. हा तर तुझ्या पप्पाला उठवता जाऊन जा. चला गाईस पटापट रेडी होते आता आणि घेऊन जाते तिला. हप्त्यात एकदा काय, मला वाटतं हप्त्यात तीन वेळा तिला घेऊन जायला लागतं बाहेर. काय झालं आता मी ना ड्रेस घातलाय, तर हा कॉटनचा ड्रेस आहे.
लाईट लाईट
तर मला माहिती आहे यातले बरेचसे मला बोलते त्याची लिंक दे, पण सॉरी हा लिंक देऊ नाही शकत कारण की हा डायरेक्टली आम्ही शोरूम स्टोअरमधून घेतलाय. लिपस्टिक लावते. मला हा शेड नव्हता लावायचा, जो मी काल लावला होता ना दसऱ्याला, तो लावायचा होता. बट मॅडमनी बघा खेळायला घेतलं आणि हरवलं सगळं. आता तर फक्त हे बिचारा एकच राहिला आणि हा दोनच शेड आहेत आता फक्त. जर जर पप्पा देईल मला घेऊन आहे ना बाबू, देईल ना? चला आता काय पावडर बिवडर लावत बसत आहे. चालली मी आता, बाय, भेटू बाहेरच. ए चल बाय बाय कर, बोल बाय बाय कर, बाय बाय कर, बाय नाही करणार? हा बाय फ्रँकी दे. ओके आम्ही चाललो फिरायला. हा बोल, चलो बाय. बघ बघ लगेच हात बघ कसं दाखवला.
कुठे जायचं?
कुठं हा बाबू जायचं तर आहे ना गाईज, आमच्या इथे ना उलव्यामध्ये ना आता एक्झिबिशन भरलं. आम्ही उलव्यामध्ये राहतो, तर तुम्हाला मी आज सांगते. तर आमच्या इथे एक्झिबिशन भरलं, तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये ना बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत, तर आपण जाऊ बघायला याच्यामध्ये काय काय आहे ते. चलो, कारण कधीपासून ना मला हिला
फक्त बघायचं की घ्यायचं?
आवडलं तर घ्यायचं, स्वस्त असेल तर काय आहे ना बाबू, कारण की आज दिवाळीपर्यंत आहे. मग
मटका घेते का?
काय बोलतो
तू काय घेते?
रित्वी? काय घेणार? टॉयज, दुसरं काय घेणार?
तिथे आहे ते घेऊन जायचं ना पण.
काय हा ते वाला. चल बाबू,
अं, खाऊ घ्यायचं, काय घ्यायचं खाऊ?
खाऊ नाही हे पहिला बघायचं. खाऊचं काय हमेशा तिला आपण खाऊ घेत असतो ना. One two three four ABCD नको शिकायला. आता ह्याला बघल तर बोलेल म्याव आहे ना बाबू. काय आहे जरा तुमच्या खिशात ठेवा ना. म्याव ना बाबू. काय घेऊ, फ्रुटचं बघू की काय बघू?
तुला जे आवडेल ते.
फ्रुट्सच बघेन मी. कितीला आहे विचारू पहिला, याची प्राइस काय आहे ती. चला हेच बरं वाटते ना फ्रुटचं, हे सोपं वाटतं ना ॲपल बनाना मँगो बोलायला. हा रित्वीसाठी हे फ्रुट्सचं घेतले आहे बघा. ए बाबू बनाना कुठे आहे? बनाना कुठे आहे? बघा माझी गुडगल कशी आहे, म्हणून तिला मी घेतलं. कारण की आता रित्वी दीड वर्षाची झाली म्हणून विचार केला का तिला आता आपण एबीसीडी वगैरे फ्रुट्स जसे ॲनिमल्स सगळ्या गोष्टी घेऊया. तिच्याकडे बुक्स आहे एक, पण मी तिला आता हे सध्या एक्झिबिशन मधून काहीतरी घेते ना तिच्या हातामध्ये. पकड बघ कशी पकडेल आता. हे साठ रुपयाला याच्यावर प्राइस दिले, पण आता माहिती नाही तो कितीला देईल ते.
Riyanshi कुठे का? तू अजून काय घेते का कोण्या?
आता हिला अजून असंच बघूया काय ना काय काय घ्यायचं असेल तर घेऊ आपण तिला. बुक तर घेतला तिने ना बाबू, नाही घाबरत ती. चल बाबू तिकडे जाऊ बघायला चल. हम्म, माझ्या पोराने बुक पकडला हातामध्ये.
अभ्यास नाही करायचा का जास्त यार?
का कुठं बघितलं शॉर्पनर अजून अलग अलग?
ठीक आहे, इकडे ते शॉपनर आहे.
नाही त्या दिवशी घेतले ते आपण पेन वगैरे. हा शॉर्पनर असेल ना काय? हा हा शॉर्पनरच आहे. हे सगळे किती वाले माहिती का? हे ट्वेंटी वाले तर टेन वाले.
यश खाऊ.
एक शॉर्पनर घे हिला कुठला तरी, नाही तर पेन घे, नाही तर पेन घे.
मी कुठलं पाहिजे? नको पेन,
हे काय मार्कर? हे काय?
खाईल ते रबर.
मला पेन घे. बापरे हा पेन का असा असा गोल गोल फिरवायचा असेल मला वाटते. हे सगळे वीस रुपयावाले पेन आहेत, लय भारी भारी आहेत, वेगळे वेगळे सर्व.
पिकाचूवाला शॉपनर.
झाला गेला पिकाचू आता. तिचा जमाना कुठला, आपला जमाना कुठला बाबा. कोण मी ना आले इथं प्लास्टिकच्या वस्तू घ्यायला. ती बघ जायला निघून. हे सगळं वीस वीस रुपयाला साबण ठेवायचं आणि हे हे तीस रुपयाचं आहे. पण हे मी काय मला विचार पडला, मला असं वाटलं मी येऊन ना भरपूर काय गेलं. हा घाबरला, ह्याला वाटलं मी खूप काय काय गेलं, पण मला खूप काय घ्यायची गरज वाटत नाही, कारण की सगळ्या गोष्टी आपल्याकडे आहेत घरामध्ये. हा पण वीस रुपयाला पण काय आहे
अरे यार तेरी तो इथं इथं
ह्याच्यात काय ठेवू शकतोय पण. हे बघा किती छान आहे, हे बघा.
काय
पण याच्यामध्ये काय ठेवू मला तेच समजत नाही. रांगोळी पण एवढीशी. एक गेली बघ, गेली बघ.
पकडलं, पकड
जा पडल पडल पडल.
पकड. कुठे चालला तू? वन टू थ्री पकडू. अजून काय घेते का?
लोणचं घ्यायचं ना?
काय घेते?
लोणचं हे बाई, हिला गाड्या बिड्या पण लोणचं.
नको, खोकलाय मला.
तू मला माहिती आहे, तुम्हाला बोलशील की नको घेऊ हे सगळं इथून.
घे बाबा, पापड घे.
पापडच घेऊया, पापड
ट्राई कीजिए मैम पापड़, हंड्रेड रुपीज़ का मैम।
कामा कुठले बघू पापड?
हम टेस्ट करिए ना, मक्के का पापड़ आएगा, बहुत टेस्टी है।
मक्के काय का?
जी।
हम्म
घे काय घ्यायचं तर खाय ना तू दोन दिवस.
नळ्या घेऊ की पापड घेऊ? हम्म ए थांब ना.
ए छोटू,
एक्झिबिशन मध्ये ना बरंच.
टेस्ट करिए लहसुन पापड़, लहसुन पापड़
हे कोणचं आहे
ये तू कुठला पापड खातो का?
बघ ना, सांग तू पण कुठलं घ्यायचं.
तुला जे आवडेल ते.
हिंग बघ कसं आहे. मी बोलते लसूणचा पापड आहे म्हणून टेस्टी लागेल. नळ्या बघू का?
मला आवडलं असं.
नाही आवडला लसूण?
दुसरं घे. नाही घेऊन टाक ना बाबूला.
हम्म
टेस्ट करिए, चना मेथी पापड़ आएगा,
नहीं नहीं, ये भी खा सकती वैसा दे दो, पापड़ नहीं तो नली दे दो. ते जाम सुकवले त्यांनी बघ ना.
मिरची असेल.
ही इथं मिरची आहे हो, येड
हे काय?
मसाला मिर्ची है,
मिरची आहे का? मग काय आता पापड घेऊ की नळी घेऊ?
घे कुठला पापड घेतो?
मक्के का पापड़ कौन सा बोले आप?
पापड घे.
मक्के का नली दे दो ना.
ये ट्राई कीजिए, ज्वारी का बाजरा आएगा, हेल्दी है मैम, बच्चों के लिए आएगा।
नहीं ज्वारी बाजरा नहीं चाहिए, खाते ना कोई. ये कितने वाला है?
हंड्रेड का।
हंड्रेड का. मक्के वाला नली बोलो, बोली मैं आपको, वही है क्या?
हाँ मक्के का
मक्कीची नाही घेते
हम्म हम्म कि नाचणीची घेऊन नळी कौन सा था ये वाला?
जी वही
ये है ना
सगळे.
नॉर्मल नळी सारखे, मक्के सारखे ना लगा. सब सौ रुपये.
है मैम।
हम्म, वही मैं पूछू मतलब क्या कैसा लगा है पॅकेट सब?
फिंगर आपका सौ का है, बाकी अलग अलग है।
होणार नाही माझी पोरगी लाईक पाय मारला तर पडून जाईल सर्व, म्हणजे पैसे पाण्यात वेस्ट. म्हणून आम्ही फक्त दोनच वस्तू घेतल्या एवढ्या मोठ्या एक्झिबिशन मध्ये गेलो आणि नवऱ्याने फक्त नळ्या आणि हे बाबूला हे कार्ड घेऊन दिलं.
म्हणजे हाय का सगळं घ्यायचं का मग? काय ना खरं सांगू ना, एक्झिबिशन रेट जास्त.
खूप जास्त आहे.
हा मग हे तीस रुपयाचं रेट जास्त, मग कशाला घ्यायचं इथं?
काय बोलता तुम्ही? एक्झिबिशन मध्ये रेट जास्त आहे.
एक्झिबिशन फ्री पाहिला तर फ्री तीस चाळीस रुपयाला पाहिजे.
काय फ्री? तू बघितलं काय बोलते हा एक्झिबिशन मध्ये बोलतो जास्त रेट आहे बोलतोय.
हा हे साठ रुपयाचं आहे, नळी शंभर रुपयाला देतात. ठीक आहे.
ओय चुप, ही नळी मक्याची आहे, मक्याची. चल काहीतरी एखादं चांगलंसं भांडं घे आणि चल जाऊ घरी, जास्त टाइमपास नाही करायचं.
काय ना मका होता.
चल
घे ना मग भांडे.
चल घे जा काहीतरी बघ जा.
तो खातो का?
खाते काय? कसं खातो आपण? खातो कसं आपण? <laughs>
खायचे?
आमची ऋत्वी ना असं दाखवते का खायचं असल्यावरती तिच्या पप्पाला, कारण तिच्या पप्पाला आठवण नाही राहत ना, ना काय खायला द्यायचं बाहेर आल्यावरती, मग ती अशी ऍक्टिंग करते त्याला.
ऋत्वी खाते? ऋत्वी खाते?
हे बघ काय बोलते. आम्ही रित्वीला घेऊन आलो ना दीदीच्या सलूनच्या इथं, कारण की आहे ना तिला इथे खेळायला जास्त मजा येते. कारण तुम्ही इथं बघू शकता पूर्ण असं तिला पूर्ण हा स्पेस भेटतो खेळायला. आणि इथं आली फ्राईज पण खाल्ले तिने, थोडेसेच खाल्ले आणि मग इथे खेळते ही मस्तपैकी अशी. ना आम्ही इथं तर बसलो, ती येतच नाही, ती बोलते माझा हात सोडून द्या. चालताना नाही बोलत आहे.
तू पण तेच करते, मला आज सोडते मध्ये मध्ये.
बघितलं नवऱ्याचं जाऊ दे, चल. आता मी इथं घेतली एकरी मच्छी, एकरी दिली आहेत त्यांनी शंभरला तीन. बघा किती मोठे दिलेत मस्त असे.
नाही मला पण घे असं होतं. कोण नाही बसली इथे मच्छीमध्ये, गेले सगळेजण मच्छीवाले घरी. आता आमच्या घरून फोन आला की मच्छी घेऊन या, आता बोलो काय नाही भेटत. आता एकरू घेतलं,
किती घेतले
एकरू तर घरात एकरू एकरू.
काय? नवऱ्याच्या आवडीचं काय बनवते?
नवऱ्याच्या आवडीचं रोजच बनवते, आज पण बनवते ना. थांबा एक मिनिट, मला मसाला काढू दे. आपला मसाला संपलाय ना, डब्यात काढायचे. आता सध्यासाठी घेते काढून, उद्या काढून. हा आपला आहे स्पेशलवाला आगरी मसाला, जो आपण नेहमी बनवून ठेवतो. मग आता जेवढं पाहिजे तेवढंच घेते.
काढ ना जास्त.
नको वाटतं डब्यात, डब्यात आहे या, उद्या काढेन. तो डब्बा धुवायचा ना मसाल्याचं, म्हणून मग नाही काढणार. मला मसाला बिसाला काढायला ना आग होते जरा हाताची.
तुझ्या आईच्या घरी कधी जाणार आहे तू? आठवण येते की नाही मम्मीची तुझ्या?
नाही येत, नाही येत.
हा का
काय आहे,
आठवण नाही तुला मम्मीची?
कशाला पाहिजे आठवण? लग्न झाला, आई वडील सोडून द्यायचे असतात.
रडते का?
चला आता मी तुम्हाला दाखवते कोण रडते.
रडते का?
तुला वाटतं तू बोलून मी रडणार आहे. आता ही आणलेली आपण उद्या आई चुप ना.
उद्या जा तुझ्या आईकडं.
आता ही मी एकरूची मच्छी आणली. एकरू तुम्ही बोलता ना, हे एकरू एकरू जे पण आपण बोलतो ते बघा डोकं कसं यायचं. तर आता मी याला फ्राय नाही करायचं, मी रस्सा बनवते, कारण की आता सगळे जेवायची वाट बघतायत, तर पटकन बनवते.
टाक मग.
तर तेल गरम केलं आणि बघा मी तुम्हाला दाखवून देते. तेल, चिंच घेतले, टोमॅटो, हिरवी मिरची आणि आपला आगरी मसाला. बाकी याच्यात काय नाही, आणि मीठ एवढंच टाकणार आहे. वाटण पण नाही आज. आणि मी ना याच्यातच हे सगळं टाकणार आहे. भागो मी कुठं भागो? हा भागो, किती तुझी भाषा उद्धट आहे ना.
तुझ्या आईकडे जा ना, मम्माकडे जा तुझ्या.
तुझ्या आईकडे जाणं आहे. शी, असं कसं बोलतो तू?
आठवण येत नाही तुला मम्मीची?
कोणाला सांगायचं?
मला
हे बघा, तर इथे चिंच टाकले, टोमॅटो सगळं झालं. आता याच्यातच मी ना हा मसाला टाकून देते. आज फक्त मसाल्यामध्ये करणार, म्हणून मी जास्त पाणी पण ॲड नाही.
उद्या तुला तुझ्या आईकडे सोडतो, ठीक आहे?
शडा
माझ्या डोळ्यात दिसत तुला मम्मीची आठवण येते तुला? मम्मीची आठवण नाही येते? डोळ्यात पाणी वगैरे आहे तुझ्या.
सर हे बघा, हा मसाला ना असा मस्त फ्राय करायचा. याचा सुगंध कसा आला?
बरं जा बस, ओके. उद्या
शुभ, याचा सुगंध कसा आला मसाल्याचा?
मस्त सर्दी आली मला पण. चला कुठे
काय माणूस आहे रे हा, कुठल्या ग्रहावर होता जरा सांगा जरा मला. मच्छी टाकूया
ज्या घरावर तू मला शोधलं ना त्या घरावर आता, ठीक आहे ना?
आता याच्यामध्ये मी मला मिक्स करते आणि मीठ आणि पाणी टाकून बॉईल करायचं, मस्त होत राहील. तर गाईज आम्ही आलो जाऊन बाहेरून, है ना बाबू? आम्ही बाहेरून जाऊन आलो. त्याच्यानंतर आम्ही घरी आल्याला हिला जेवण भरवलं आणि जेवण भरून झाल्याच्या नंतर मग सगळ्यांसाठी जेवण बनवलं. मच्छी घेऊन आली होती, मच्छीचा रस्सा बनवला पटकन, कारण सगळ्यांना भूक लागली होती, सगळेजण थांबले होते.
मग मच्छीचा रस्सा वगैरे बनवला, जेवलो सगळीजणं, जेवायला वगैरे दिलं सर्वांना. आणि मग आता सो हे बाहेर सगळेजण टी व्ही बघतात, तर मी टी व्ही बघत नाही, मला टी व्ही बघायला आवडत नाही. तर मी हे कार्ड आणलं होतं ना ह्याच्यासाठी, तर हे तिला मी शिकवते आता. याच्यामध्ये ॲपल, बनाना वगैरे फ्रुट्स असं सर्व काय. आणि मग त्याच्यानंतर मग झोपते. स्किन केअर तर काय नाही केलं, फक्त तोंडावर पाणी घेतलं म्हणून एवढी डल दिसते. स्किन केअर केलं, मस्त ब्राईट होते. तर आता आम्ही चालले झोपायला. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला? आणि हे कार्ड घेतले मी फक्त साठ रुपयाचे घेतले आणि मस्त आहे. आता मी परत याच्यामध्ये जाऊन ॲनिमल आणि कार्स वगैरे व्हेकलचं पण घेणार. याच्या पाट्या दिलेल्या आहे की कुठले कुठले घेऊ शकता. याच्यामध्ये नंबरचे आहेत, व्हेजिटेबल्सचे आहेत, ॲनिमल्सचे आहेत, कलरचे शेप आहेत, सगळ्या गोष्टी आहेत. तर मी ते उद्या जाऊन दुसरं घेऊन येईल. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आणि बाय बाय गाईज, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.